कधी करतेस लग्न?
हा
अजून नाही.
किती
हा
अजून
प्रेमाने बोलते हो ना, कोणीतरी पाहिजे ना.
एक मज्जा बॉय असावा ना कोणीतरी.
असावा ना.
रसिका उत्तम ऍक्ट्रेस आहे, ती कमाल काम करते. हे म्हणजे एव्हरीबडी. सो फारच भारी. ये बाळा बस.
आले आले.
मागच्याच विषयावर हसलीस ना.
सॉरी.
काहीतरी असं मिशन किंवा चॅलेंज आहे आणि आता काय बोल
आता म्हणायलाच लागेल लग्न झालं. <laughs>
निघून गेलेली बस आपली होती हे ती निघून गेल्यावर कळतं.
हा,
ओ
आत्ता कळलं तुला याचा खरा अर्थ? हा?
कवर केलंस अजून समजेल, गप्प बस.
अरे मी का लग्न केलं यार, असं झालंय का कधी?
सध्या प्रश्न.
नावं घेऊन नका सांगू.
बापरे, ये तो धोती खोल रहा है.
लग्न is equal to उलझन असं मला वाटतं.
हां. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. sridevi prasanna हा चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला आणि sridevi prasanna माझ्यासोबत आहे. किती प्रसन्न झाले श्रीदेवी?
अजून व्हायची आहे?
अजून व्हायची आहे.
हाफ वे there.
पोचली.
श्री गणेशा झाला?
हो.
हो.
हा, ते झालेलं आहे.
म्हणजे ना सई, चित्रपटासाठीचा हा फार कमी इंटरव्ह्यू होतात आपले. सो मी सिद्धार्थसोबत नेहमी इंटरव्ह्यू करत राहते. सो मला माहिती आहे सिद्धार्थ किती मस्ती करतो किंवा तो इंटरव्ह्यूमध्ये किंवा सेटवर कोणत्या लेवलला त्याचा मॅडनेस असतो. मी आत्ता जे बघितलं ना, मला तुझं जास्त वाटतंय. सो सेटवर तुला कॉम्पिटिशन होतं?
नाही, मी शिकलेलोच हिच्याकडनं आहे.
काय नालायक आहेस रे सध्या. नाही नाही
वेडेपणा हा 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 रक्तात असावा
हो.
नाही, मला असं वाटतं की मी सिद्धार्थ बरोबर असले की I open up more.
लागतो.
हम्म.
म्हणजे माझी ही टवाळ बाजू किंवा काय म्हणूया छपरी बाजू किंवा दंगेखोर बाजू जास्त
<laughs> छपरी.
हम्म, हम्म.
बाहेर येते, कारण जेव्हा ह्याच्या बरोबर असते.
हम्म.
सगळ्यांबरोबरच मी अशी असते असं नाही, but yes, he brings out this side of me.
हम्म, हम्म. काय?
Exactly. I bring this side of hers out is because I have learned from her.
हम्म.
हे मी तिच्याकडनं शिकलोय. सो माझा मॅडनेस काहीही नाहीये. माझा मॅडनेस काहीही नाही, <laughs> शून्य आहे.
स्वातू ए स्वादू ए स्वादू पिंड.
तुम्हाला कळतच
सॉरी
कळलंय?
पटलं मला, पटलं. हो.
मला काहीच नाही करावं लागत.
हो, हो.
गप्पा बस रे सध्या.
नाही, पण ही केमिस्ट्री किती छान आहे हे आम्हाला आधीपासून माहिती आहे. किंवा क्लासमेट्समध्ये जेव्हा मेन लीड जास्त केमिस्ट्री घेत होते तेव्हा ही मैत्री प्रेक्षकांना जास्त आवडीची वाटली. कारण का काय म्हणतात, आपले वाटले तुम्ही. या चित्रपटातही पोस्टरवरून किंवा ट्रेलरवरून सई मला माझ्यासारखी वाटते लग्नाच्या बाबतीत, किंवा सिद्धार्थ मला माझ्या एका मित्रासारखा वाटतोय लग्नाच्या बाबतीत.
<laughs>
तर लग्न ही कॉन्सेप्ट जेव्हा सई बघते तर लग्न is equal to काय वाटतं सई तुला?
स्वातू स्वातू.
लग्न is equal to उलझन असं मला वाटतं, किंवा कोडं असं मला वाटतं.
हां.
कोणाला ते सोडवता येतं, कोणाला ते नाही सोडवता येत. पण काय म्हणूया, it's a sweet कोडं टू have असं मला जरूर वाटतं, की एक खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, एक मोठा प्रवास आहे. तर कॉन्सेप्ट खूप इंटरेस्टिंग वाटते, पण भीतीदायक पण वाटते.
खूप जास्त. हो.
<laughs>
मला वाटतं ते म्हणजे मी असं बघतो त्याच्याकडे की काहीतरी असं मिशन किंवा चॅलेंज आहे.
आता म्हणायलाच लागेल लग्न झालं.
आणि आता कायच बोलणार मी बोलून बोलून.
बोल बोल.
असं मिशन किंवा चॅलेंज आहे जे टीमनी सॉल्व्ह करायचं आहे आणि ती दोन जणांचीच टीम आहे. त्या दोन जणांच्या टीमनीच ते जिंकायचं आहे किंवा हरायचं आहे आणि एन्जॉय पण करायचं आहे. सो मला तो एक टीम एफर्ट वाटतो मला कायमच लग्न हे.
एक्झॅक्टली. हो.
आणि मला ते फार सिरियस करायला आवडत नाही, म्हणजे की आता माझं लग्न झालं हा मला झोनच आवडत नाही. कारण
किंवा तो समाजाने तसा करून ठेवला बहुतेक, तसा नसेलही.
मे बी तसा तो नाही आहे.
मे
आणि तुम्ही लग्नाआधी जर का तुमच्या मित्रांना ॲज अ कपल भेटत असाल आणि तुम्ही एन्जॉय करत असाल, लग्नानंतर तुम्ही वेगळे होत असाल, म्हणजे वेगळे वागत असाल, तर मग मला असं वाटतं की ते डायनॅमिक रॉंग आहे. मला वाटतं ते सेमच असायला हवं, फक्त आता तुमचं लग्न झालं आहे, that's all about it.
बरोबर.
त्यामुळे आलेल्या रिस्पॉन्सिबिलिटी वगैरे वगैरे हे सगळं ओके आहे, ठीक आहे, ते सगळ्यांनाच असतात, असं काही स्पेशल नाही आहे. पण तुमचं वागणं बोलणं जरा असं एक उगाच अपटाईटपणा आला ना त्या लग्नानंतर मध्ये, तर मग जरा बोर व्हायला होतं, जे आम्ही कायम टाळत असतो.
ओके, सो आता चित्रपटाबद्दल थोडंसं बोलूया की चित्रपट जेव्हा sridevi prasanna सई तुझ्याकडे आला तर एक असतो ना ट्रिगर पॉइंट की नाही सई यार, ही श्रीदेवी आपण केली पाहिजे. काय तो होता की नाही केलं पाहिजे?
It's a title role, bus, I think that's it. आणि स्क्रिप्ट, टायटल रोल प्लस चांगलं स्क्रिप्ट is a म्हणजे सोने पे सुहागा अपॉर्च्युनिटी, त्यामुळे मी हो म्हणाले.
माझ्यासाठी फर्स्ट, अगदी ऑनेस्टली फर्स्ट जे मला वाटलं की मला सईसोबत हा रोल करायला मिळतोय एक, आणि दुसरी गोष्ट फारच कडक रोल आहे, म्हणजे खूप मस्त आहे आणि जरा चॅलेंजिंग आहे आणि थिन लाईनवाला रोल आहे की तो घडला तर बोरिंग होऊ शकतो आणि अदरवाईज तो फारच ओव्हरही जाऊ शकतो.
हो.
म्हणजे तो असा एक मवाळही वाटू शकतो, नाहीतर खूप ओव्हरही वाटू शकतो. याच्या मधला तो रोल आहे आणि ते चॅलेंज मला खूप आवडलं करायला.
अगदीच. पण जेव्हा चित्रपटात काय म्हणतात, जेव्हा आपण युथचा चित्रपट करतो, हा मला हो.
अजून एक कारण आहे, सॉरी टू इंटरप्ट you. ही टिप्सची पहिली मराठी फिल्म आहे आणि Tips is a very big production house in Bollywood.
correct.
आणि मला असं वाटलं की जेव्हा टिप्सनी हा विचार मांडला माझ्यासमोर, तेव्हा मला असं वाटलं की wow, if a successful production house in Bollywood is actually काय कन्सिडरिंग माय नेम, तर मी काहीतरी बरोबर केलं असेल किंवा मी बरोबर करत आले. सो अजून एक खूप मोठं कारण म्हणजे ऑफकोर्स विशाल पण आहेच मोडवे आमचा डिरेक्टर, पण त्याचबरोबरीने हेही कारण होतं की it's a Tips film.
अगदीच. मला ना खूप हा प्रश्न नेहमी विचारावासा वाटतो कलाकारांना, की जेव्हा कळतं की सिद्धार्थ तुझ्यासोबत सई आहे को आर्टिस्ट किंवा सई तुझ्यासोबत सिद्धार्थ आहे, एकमेकांना फोन करता तुम्ही की अरे आपण आहोत चित्रपटात?
हो,
हा, हो,
हा?
ऑफकोर्स.
इमिडिएटली.
हो, Of course, of course.
हा?
Immediately लगेचच जातो फोन.
आणि कधी कधी असं पण होतं, काय करायचं करायचं ना <laughs> की
म्हणजे असे असे काही सिनेमे आम्ही खूप आधी सुद्धा खूप डिस्कस केले. हे तुला पण येऊन गेला? हो हो, येऊन गेला.
काय सांगितलंस?
करायचं का? तू काय कारण सांगितलंयस नाहीच, म्हणजे मी ते तसंच कंटिन्यू करते. हेही केलेलं आहे.
हा.
सो या, म्हणजे डेफिनेटली फोन जातो.
हा. पण तुमच्यासाठी मी मगाशीच विचारलं लग्न म्हणजे काय, पण आता ज्या या युथसाठी आपण एखादा चित्रपट बनवतो, हा चित्रपट मला खूप या जनरेशनचा वाटतो, कारण ना आपण जोडण्यापेक्षा तोडण्याकडे कल जरा जास्त आहे, की
करेक्ट.
हम्म, हम्म,
लग्न झालं टिकवण्यापेक्षा आपल्या पेरेंट्ससारखं आपण फार टिकवतो, पेरेंट्सने फार टिकवलंय रिलेशन.
हम्म, हम्म, हो, हो.
आपण ना तोडण्याकडे थोडासा नाही जमत आहे ठीक आहे ब्रेक घेऊया, नाही जमत आहे ठीक आहे सेपरेट होऊया, नाही जमत, आपल्याकडे खूप ऑप्शन्स झाले.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही या सिच्युएशनकडे कसं बघता?
मला असं वाटतं की एकतर ना आता ह्याला खूप म्हणजे हा वास्ट विषय आहे खरं तर,
हो, अगदी. हो.
हा, म्हणजे ह्याला जनरलाइज नाही करता यायचं
आणि याला हे खूप
हम्म.
की हे करेक्ट आहे, हे रॉंग आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण अजून अजून जास्त प्रत्येक माणूस सेल्फ अवेअर झालेला आहे, प्रत्येक माणूस फायनान्शियली इंडिपेंडंट झालेला आहे, प्रत्येक मुलगी इंडिपेंडंट झाली आहे फायनान्शियली.
हो.
त्यामुळे ना पूर्वीसारखं ते नाही राहिलं की आता केलं तर टिकवायचंच. हे कुठेतरी काय म्हणूया, it's a generational thing now, किंवा आता तसं काही बघायला मिळत नाही. तर हा जनरेशन्स मधला फरक आहे, त्यामुळे तो चुकीचा की बरोबर हे इममटेरियल आहे, पण हा चेंज आहे, हा एक्सेप्ट करणं भाग आहे.
हम्म.
आणि मला असं वाटतं की जसं मी म्हणाले की कोणाकोणाला जमतं, कोणाकोणाला नाही जमत, तर ज्यांना जमतं ते त्यांनी जरूर करावं. म्हणजे मला असं वाटतं लॉयल्टी आणि ह्याच्यासारखं दुसरं गिफ्ट किंवा क्वालिटी नाही जगात. आणि ते खूप अवघड असतं लॉयल राहणं. म्हणजे आपण सोशल ॲनिमल आहोत, आपण काय म्हणूया, आमच्या प्रोफेशनमध्ये तर हे जास्त आहे की आम्ही महिनोन महिने बाहेर असतो. सो ना हे खूप काय म्हणूया, it's a quality that, म्हणजे ही रेअर क्वालिटी आहे. आणि जर का तुम्हाला म्हणजे कोणी असं असू शकतं की मला नाही फार वाटत लॉयल राहावंसं, असं असूच शकतात. सो एक्सेप्टन्स वरती आहे सगळं असं मला वाटतं. पण हा म्हणजे एवढ्या लोकांनी, एवढी लोक लग्न करतात म्हणजे काहीतरी त्याच्यात असेल असं मला वाटतं.
<laughs> काहीतरी असेलच. करेक्ट. हो. काय वाटतं तुला?
मला फार आवडतं खूप काम संपल्यानंतर आपल्या घरी निघून जायला.
एक्झॅक्टली. हो.
आणि मी म्हणजे सगळं झालंय, खूप मेहनत केली आहे सगळे, किंवा मित्रांबरोबर पार्टी केली, मैत्रिणींबरोबर पार्टी केली आहे, ते सगळं संपवून पॅकअप करून मला माझ्या माणसाकडे घरी जायला भयंकर आवडतं. कारण मग मी तेव्हा I don't have to wear any mask. मला तिला आता आणखी इम्प्रेस करण्यासाठी फक्त काम करावं लागेल, चांगलं चुंगलं, म्हणजे तिला प्राऊड करावं लागेल मला, एवढीच मेहनत आहे आणि ती खूप सोपी आहे. मला तिला पण घरी जाऊन आता इम्प्रेस करायचे नाही, फक्त राहायचं एकत्र. आणि ती जेव्हा म्युच्युअल इच्छा होते तेव्हा मला वाटतं ती कंटिन्युअस म्युच्युअल इच्छा असेल की तू तुझं जग बाहेर जग, जे काही आहे ते परत ये, मी माझं जगून परत येतो, शेअर करू, झोपून जाऊ, उद्या पुन्हा नव्याने नवीन दिवस पाहू. ही मला ही गंमतच वाटते, मला फार आवडतंय. आणि जे तू म्हणालीस की आता हे सध्या थोडं बदल आहे, आता ह्याच्याबद्दल काही स्टेटमेंट करणं रॉंग पण आहे, कारण काय बरोबर आहे काय चुकीचं आहे असं काहीच नाही, जसं सई म्हणाली आत्ता.
काहीच नाही.
पण एक आहे की आपण आपले फिलिंग्स थोडे फ्रजाईल करून ठेवले आहेत का, हा एकदा स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे की आपल्याला जी आपली टॉलरन्स लेवल मे बी आधी होती की आपण काहीतरी गोष्ट टॉलरेट करायचो, फार एक्स्ट्रीम प्रमाणाची नाही म्हणते मी, पण एखादी गोष्ट जी पासेबल असेल ती आपण आधी टॉलरेट करायचो, पण आता इम्पॉसिबल होतंय ते टॉलरेट
नाही.
Correct, correct.
करणं, तर टॉलरन्स कमी झाला आहे का, हा स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे की काहीतरी बिघडलंय तर नवीनच वस्तू घ्यायची आहे का दुरुस्त करता येण्यासारखं आहे, हा मुद्दा आहे.
अगदीच. म्हणून श्रीदेवीच्या तोंडी एक डायलॉग आहे की कोणीतरी हवं ना,
हा,
की करायला किंवा जनरली कोणीतरी हवं.
एकत्र स्वयंपाक करायला, रात्री चालायला.
या जे तू म्हटलास की फार छान तू ते पोर्ट्रे केलं किंवा ते मांडलंस की सगळं थकून झाल्यानंतर, सगळं थकल्यानंतर घरी गेल्यानंतर कोणीतरी हवं.
करेक्ट.
मग ते कोणीही असू दे, पण पार्टनर असलं की जरा एक थोडासा
हा
कधी करतेस लग्न?
हा
अजून नाही,
किती
हा,
अजून
प्रेमाने बोलते हो ना, कोणीतरी पाहिजे ना.
एक मज्जा बॉय
हा?
असावा ना,
असावा ना कोणीतरी. हा? काय वाटतंय?
असावा, पण नाहीये.
<laughs> येणार, योग्य वेळेला
नाही
तू बोललीस तर ये.
सगळं होणार. Yes yes Yes.
I trust.
होऊन जाऊ दे. ह्या वर्षी 2024 हे तुझं वर्ष,
एवढी काय घाई नाहीये, आरामात,
गाई नाही.
म्हणजे तुझं वर्ष आहे काम करायचं.
रिलॅक्स.
हो, पण वय झालं.
नाही, लग्नाला काही वय नसतं.
प्रज्ञाने मी एकत्र कर. हो.
आता जसं जनरेशनचं हे बदललंय, आता सिद्ध्याच्या आईने 56व्या वर्षी लग्न केलं, त्यामुळे असं काही ह्याच वयात लग्न व्हायला पाहिजे किंवा असं काही आता राहिलेलं नाही, त्यामुळे तू लोड नको घेऊस.
Thank you असं बोलणार कोण पण नाही, ठीक आहे.
पण बघ आता या वर्षी खूप झाला,
ए गप्पा बस रे नालायक.
जरा जास्त झालं आता.
पण आता लग्नाचा विषय चालू आहे.
बापरे.
जाऊ द्या, आपण हे कट नाही करायचे.
हा.
हा. <laughs> सो तुम्ही कधी अनुभवलेले असे काही फनी इन्सिडेंट किंवा ऐकलेले काही किस्से आहेत का की लग्न झालं पण मी पछतावलो यार की अरे मी का लग्न केलं यार, असं झालंय का कधी?
सिद्ध्या प्रश्न.
नावं घेऊन नका सांगू.
बापरे, ये तो धोती खोल रहा है.
सिद्धू परत एकदा, परत एकदा,
आता डायरेक्ट अनिल कपूर दिसला मला अंकितामध्ये, नायक.
आई गं.
परत एकदा.
अरे बापरे, ये तो धोती खोल रहा है.
नाहीयेत माझ्याकडे तरी असे फनी किस्से.
सॉरी. हा.
आणि जर का असं कोणाला वाटत असेल बापरे उगाच लग्न केलं तर ते फनी नाहीये.
तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये लिहा तुमचे काही आहेत का फनी किस्से.
आई गं.
नाही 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 नाही, आहे बघ, आहेत खूप.
नाही. हा.
ते चावून चावून आम्ही बोलतो सुद्धा, पण आम्ही सांगत नाही.
हा, अगदी.
हा मुद्दा आहे.
आ.
सॉरी.
आपण हसत हसत करूया पुढचा इंटरव्ह्यू.
होय का?
यांच्या आता मला एवढा विषय चेंज करावा लागतोय.
हो हो.
कोणाची जास्त भीती वाटते काम करताना असंही?
भीती?
भीती.
हा, म्हणजे आदरयुक्त भीती असूच शकते, पण एक असतं ना असं की अरे बापरे, यांच्यासमोर सीन करायचं असं.
हो. सुलभाताई, संजय काका, सगळेच म्हणजे
हा.
मला शुभांगी मावशी.
शुभांगी मावशी.
हा,
हा हा.
हो.
काही आठवतंय असं?
नाही आठवतंय म्हणजे काय, मी खूप लहानपणापासून मी पहिलंच काम तिच्या बरोबर केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो मला असं वाटतं की तेव्हा ते तिला आवडलं होतं बहुतेक, जे मी लहानपणी काम केले ते आताही तसंच वाटावं बाबा, अशी वालीच ती एक माफक अपेक्षा आहे.
<laughs>
पण उलट हे जे कोणी जे सिनियर ऍक्टर्स आहेत ना, ते मी तुला खरं सांगतो, ते आमच्यापेक्षा जास्त फ्रेंडली आहेत आणि
यंग आहेत, यंग आहेत ॲट हार्ट.
हा.
ते समोरच्याला फ्रेंडली करून टाकतात, is down करून टाकतात. सो आपल्याला काही इनिबिशन राहत नाही त्यांच्याबरोबर काम करताना, कारण ते स्वतः इतके फिल्टरलेस आहेत ते की म्हणजे आता मी सिनियर वगैरे असं ते काहीच नाही, अजिबात कोणी नाही.
नाही,
आणि सगळीच म्हणजे not only the seniors I say, म्हणजे सगळीच एंटायर कास्ट ह्या प्रत्येक, म्हणजे माझी खूप इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एक गँग इंटरव्ह्यू
सगळे, आकांक्षा पण, समीर.
हो हो
करावा,
करावा. हो.
हो हो.
जे डेफिनेटली आपण घडवून आणू. पण मी तुला सांगतो, ही सर्वच मंडळी, सिद्धार्थ म्हणा, आउटस्टँडिंग ऍक्टर आहे सिद्धार्थ बोडके.
हो हो.
आणि म्हणजे मला त्याचं दृश्यम 2 मधलं काम बघून तर मी वेडा झालो होतो, इतकं कमाल काम केलं होतं. रसिका उत्तम ऍक्ट्रेस आहे, ती कमाल काम करते. हे म्हणजे एव्हरीबडी. सो फारच भारी.
सॉरी.
ये बाळा बस,
आले आले.
मागच्याच विषयावर हसलीस ना, हो की नाही?
सॉरी.
सो हे सगळे उत्तम ऍक्टर्स आहेत आणि भारी वाटलं.
का उठून गेली सई असा माझा थंबनेल असेल.
ती मागच्याच विषयावर हसतीये.
काय?
केलं असतं अजून, गप्प बस. हा चला मग, सॉरी.
मी ऐकलं नाही, सॉरी.
हा
नाही नाही, ती तेव्हाची हस्तीच आहे.
हा हा, पुढे पुढे. हा,
सो मुद्दा हा आहे की कास्टिंग जुळून येणं फार इंटरेस्टिंग आहे आणि सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की ही लव्ह स्टोरी तर आहेच आहे, पण हा एक फार आउटस्टँडिंग की असा फॅमिली ड्रामा आहे.
हो.
You can't say की.
You can't?
नाही, you can beep करायचा.
Oh okay.
हा. हम्म.
So ही फार आउटस्टँडिंग लव्ह स्टोरी तर आहेच, पण एक आहा हा हा असा फॅमिली ड्रामा पण आहे आणि खतरनाक फॅमिली आहे.
अगदीच. पण मला ना तुमच्या दोघांचं फार कौतुक वाटतं की तुम्ही प्रत्येक चित्रपटासाठी खूप छान प्रमोशन करता आणि हे फार इम्पॉर्टंट आहे आणि मराठी चित्रपटांसाठी तर जास्त इम्पॉर्टंट आहे. कोणत्याही, पण मराठीसाठी आपण थोडासा कल जास्त आहे म्हणून. हे प्रमोशन आता कसं होणार आहे, कारण का सेकंड फेबला चित्रपट येतोय आणि काय म्हणतात चित्रपट बघायला या हे प्रेक्षकांना आपण सांगतोय, तर हे प्रमोशन किती हटके पद्धतीने होणार?
करेक्ट. मला वाटतं ना, प्रमोशन कोणीही म्हणजे कुठलाही मराठी कलाकार, जे जे मराठी लोक सध्या जे जे सिनेमे येतात ते तितक्याच इंटेन्सिटीने प्रमोट करतात.
हो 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 हो.
गंमत अशी आहे, प्रमोशनचं तुमचं स्टेज किती मोठं आहे त्यावर सगळं अवलंबून आहे आणि त्या स्टेजच्या भोवती जमणारे लोक किती आहेत. जसं फॉर एक्झाम्पल दुराळासारखा सिनेमा असेल तर तिथे झी स्टुडिओजचं बॅकिंग होतं किंवा दुनियादारीसारखा सिनेमा असेल, झिम्मा टूच्या वेळेला जिओ स्टुडिओजचं बॅकिंग होतं.
करेक्ट.
इथे आम्हाला टिप्स फिल्म्सचं खूप मोठं बॅकिंग आहे, त्यांचा खूप मोठा प्लॅटफॉर्म सेट आहे. सो प्रमोट करताना आता तू विचार कर की आम्ही जे ट्रेलर टाकलेलं आहे ते ट्रेलर ऑर्गॅनिकली 5 मिलियन व्ह्यूजपर्यंत पोचलं, कारण टिप्स सॉ टू it की हे ट्रेलर सर्वत्र पोचलं पाहिजे.
करेक्ट.
त्यामुळे हे ट्रेलर तुला हिंदी सिनेमाच्या आधी लागलेलं पण दिसेल. म्हणजे मेरी क्रिसमस नावाचा सिनेमा आलाय, त्याच्या आधी पहिले तुम्हाला sridevi prasannaचं ट्रेलर दिसेल.
हो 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 हो.
हे हळूहळू मराठीमध्ये घडू लागलेलं आहे की जे मोठाले स्टुडिओज आहेत त्यांना मराठीत येऊन मराठी सिनेमा मोठा करायचा आहे. व्हेरी वेलकमिंग थिंग आणि I am so happy की हे घडतंय. म्हणजे आनंद एल राय सारखा माणूस मराठीत येऊन तो सिनेमे करतोय, जिओ स्टुडिओज करतोय, टिप्स फिल्म्स आता ही त्यांची पहिली मराठी film आहे, त्यांना हा सिनेमा मोठा करायचा आणि त्यासाठी not kidding, आपण त्यांच्या ऑफिसमध्ये आत्ता इंटरव्ह्यू करतोय, बाहेर त्यांची साधारणपणे 40-50 मंडळी आत्ताही sridevi prasannaवर काम करतायत की काय करायचं, कसं करायचं.
Marathi film
सो स्टेज जेव्हा मोठं मिळतं ना तेव्हा प्रमोट करायला आणखी एनर्जी येते.
मजा येते.
एनर्जी येते. Correct correct. पण तुम्ही दोघं असेच राहा, कारण खरंच ही जोडी बघायला प्रेक्षकांना फार आवडेल.
Thank you.
sridevi prasanna जेव्हा ते दोन हात फक्त आलेले ना तेव्हाच ते फार काहीतरी इंटरेस्टिंग सांगून गेलेलं. पण आत्ता जेव्हा ट्रेलर बघते मी आणि चित्रपटाची खरंच मी वाट बघते, कारण का लग्न हा टॉपिक प्रत्येक मुलीसाठी किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी खूप इम्पॉर्टंट असतो, पण तो श्रीदेवी आणि प्रसन्न कसे मांडतायत हे फार इम्पॉर्टंट आहे. कारण का जसं मी आता विशाल सरांचा इंटरव्ह्यू केला तर त्यांनी असं म्हटलं की प्रत्येक मुलाच्या आयुष्यात निघून गेलेली बस आपली होती
<chuckles>
हे तेव्हा कळतं की
काय काय काय, परत परत, क्या बात है, वा विशाल.
Nice.
एक्झॅक्टली की ते असं म्हटलं की निघून गेलेली बस आपली होती हे ती निघून गेल्यावर कळतं.
हा हा,
ओ. <chuckles>
आत्ता कळलं तुला याचा खरा अर्थ? हं? आत्ता कळलं ना?
सो हे त्यांनी किती छान पद्धतीने पटवून दिले हे मला चित्रपट बघून कळेल आणि मला समजेल तेव्हा की म्हणजे काय त्याचा अर्थ.
म्हणजे काय?
सो खरंच thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या नवीन घरासाठी.
Thank you.
आम्ही सगळे सिरीज पाहिले आणि खूप छान घर आहे, खूप सुंदर घर आहे आणि आम्ही सगळे we are proud of you, कारण का एखादी अभिनेत्री किंवा एखादी मुलगी जेव्हा नवीन घर घेते किंवा स्वतःचं हक्काचं घर घेते,
Thank you. Thank you.
करेक्ट.
या समाजात ती फार मोठी गोष्ट आहे आणि ती असलीच पाहिजे. So thank you so much आणि all the very best second फेजसाठी.
Thank you. Thank you.
Thank you Ankita आणि सगळ्या प्रेक्षकांना पण. ही बस सुटू देऊ नका. ही बस फार खूप जागा आहे या बसमध्ये, तुम्ही सगळे बसू शकता आणि अख्खी फॅमिली बसू शकते.
हो, अख्खी फॅमिली बसू शकते.
आणि हे आम्हा दोघांकडनं आणि अख्ख्या टिप्सच्या टीम
स्वातू. <laughs>
अख्ख्या टिप्सच्या टीमकडनं हे प्रॉमिस आहे की या बसमध्ये तुम्हाला खूप दंगा घालता येईल, खूप मजा येईल. सो 2 फेब्रुवारीपासनं ही बस निघणार.
ये.
Thank you.
Thank you.
Teams कोण आहे सांग ना. <chuckles>
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.